काही समाजकंटक विकास कामात खोडा घालतायत, परंतु त्या समाजकंटकांना का वाटत नाही की गावात विकास झाल्यास येथील नागरीकरण सुधारेल? देश स्वातंत्र्यापासून आजतागायत गावात रस्ता नव्हता, पाणी वीज नव्हते. अशा कठीण परिस्थितीत येथील राहणाऱ्या ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घ्यायला समाजकंटक होते कुठे? शासनाचे नियम तोडून रस्त्यासाठी शेकडो झाडं तोडली सांगतात, मग तोडलेली झाडं आहेत कुठे असा संतप्त सवाल गारबट आदिवासी वाडीतील ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरानच्या डोंगरकुशीत कर्जत आणि खालापूर या दोन तालुक्यांच्या मध्ये गारबट ही अतिदुर्गम आदिवासी वाडी वसलेली आहे. चारशेहून अधिक लोकसंख्येनं येथे राहत असलेल्या ग्रामस्थांना घनदाट जंगलानं वेढलं आहे. या गावात जाण्यासाठी आजही स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही नीटसा रस्ता नाहीये. वन विभागाचे राखीव क्षेत्र असल्यानं येथे रस्ता होत नव्हता, परंतु गावात चार पिढी संपल्यावर कुठे शासनाने आपले कठोर नियम मवाळ करत गावात पाणी आणि वीज पोहोचवली आणि आता कुठे ग्रामस्थांच्या न्यायाच्या लढ्याला यश येऊन गावापर्यंत देखील रस्ता मंजूर झालाय. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून हा रस्ता काही अटी शर्तींवर तयार होतोय. रस्ता तयार होणार असल्यानं निसर्गाशी झुंज कायम संपुष्टात येणार या आशेनं आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद होता. मात्र आता येथे काही समाजकंटकांनी खोटी माहिती पसरवून प्रसार माध्यमांच्या माध्यमातून तयार होत असलेला रस्ता बंद पाडण्याचा घाट घातलाय. यामागे नेमकी त्यांची काय भूमिका आहे की आर्थिक लोभापायी ठेकेदाराला जेरीस आणण्यासाठी घाट घातला गेलाय म्हणून येथील ग्रामस्थ आता रस्त्यावर उतरले. राखीव वनक्षेत्रात येत असलेल्या वन विभागाअंतर्गत जागेतून रस्ता तयार होत असून या रस्त्यासाठी शेकडो झाडं तोडण्याचा खोटा आरोप समाजकंटकांनी प्रसार माध्यमातून पसरवलाय. तर तीन किलोमीटर या पायी रस्त्यावर आता खोदकाम केलं जात असल्यानं या ठेकेदारावर कारवाई व्हावी म्हणून मागणी केली आहे. परंतु येथील ग्रामस्थांनी आता रस्त्यावर उतरत येथे झाडे तोडली गेलीच नसल्याचं व्हिडिओच्या माध्यमातून समोर आणलंय. यामध्ये कुठे झाडे तोडले गेलेलीच नाही असं दिसतंय. शिवाय रस्ता हा नियमांच्या अंतर्गत तयार होतोय. वन विभाग देखील येथे लक्ष देऊन असताना तोडलेली शेकडो झाडं गेली कुठे असाही प्रश्न येथील गारबट येथील ग्रामस्थांनी समाजकंटकांना विचारलाय. जी झाडं तोडण्यात आली असं चित्र दाखवण्यात आलंय ती झाडं या आधीच पावसाळ्यात पडलेली सुखी झाडं आहेत असंही सांगण्यात आलंय.
खाडे, राहणार गारबट. वर्षानुवर्ष आम्ही तिथं चार पिढ्यांपासून राहत आहे, परंतु इथं रस्ता नव्हता, लाईट नव्हती, पाणी नव्हतं. आम्ही प्रयत्न पंधरा वीस वर्ष करीत आहोत, तरी पण इथं लाईटाचा पाण्याची सुविधा नव्हती. ते आम्ही उपलब्ध करून शासनाकडे भांडून किंवा आमचे आमदार महेश बालदी साहेब किंवा सरपंच विद्यमान प्रवीणजी मोरे साहेब यांच्या प्रयत्नाला यश येऊन आम्ही त्यांच्या पाठीशी राहून आम्ही ही रोडची मंजुरी शासनाकडनं आणलेली आहे. तरी पण हे लोक, आदिवासी लोक फुकाटच इथं झाडं तोडली किंवा हे केलं, झाडांची कत्तल केली, खोट्या बातम्या पसरून हिनस्कार रस्त्याचं काम, रोडचं काम थांबवायच्या ह्याच्यात आहेत. त्यांना विनंती करतो की अशी खोटी कामं करू नका. आणि होत असेल तुमच्या वाड्यांना आम्ही रस्ते तर आम्ही कधीही तुमच्या मागं हे केलं नाही. आम्ही जात असताना तुमच्या जे सी बी लावून रस्ते बनवले, तरी पण आम्ही तुम्हाला कधी अडवलं का? हां, त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगतो की आमच्या रस्त्याला तुम्ही खोट्या बातम्या देऊन हिनस्कार शासनाचा हे करून, शासनाचा वेटेज धरून तुम्ही ह्या खोट्या बातम्या करायच्या थांबून घ्या.
मानव आखाडे, राहणार गारबट. चार पाच पिढी इथंच राहतोय माझ. आणि ह्या ह्या रस्त्यात प- आमच्या गावामध्ये पाणी किंवा लाईट, रस्ता काहीच नव्हता. आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी प्रयत्न करून आमदारला भेटायचं, अ, सरपंचांना भेटायचं, अधिकाऱ्यांना भेटायचं, असे पेपर व्यवहार करून आम्ही जे काय प्रयत्न केला आहे त्या प्रयत्नाला आता यश आलेलं आहे. पण काही हितचिंतक आहे, काही समाज समाजकंटक आहेत, ते लोक आमच्या या कामासाठी आडवे येतात. ह्या लोकांनी आमच्या कामामध्ये आडवं न यावं, ते बी प्रयत्न करून त्यांचा बी करावा. जसं आम्ही पा जसं आमदारांना भेटून जसं केलेलं आहे तसं त्यांनी भेटून त्यांचं त्यांनी करावा, फक्त आम्हाला आडवं येऊ नये.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष आखाडे. आज या गारबट धनगरवाड्यावरती जवळजवळ चार पिढ्यांपासून लोक राहत आहेत, परंतु त्या ठिकाणी लाईट, रस्ता, पाणी या मुख्य सुविधेपासून हे गाव वंचित होतं. आज कुठेतरी शासनाने या ठिकाणी दखल घेऊन जो या गारबट गावाचा आता रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी जी लाईट आलेली ती जवळजवळ गावकऱ्यांना वीस ते पंचवीस वर्षाचा पाठपुरावा करावा लागलेला आहे. या ठिकाणी या गावचे विद्यमान आमदार महेशजी बालदी साहेब आणि या विद्यमान सरपंच श्री मोरे साहेब यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी हा रस्ता होतोय. आणि या ठिकाणी जे रस्ता बनवण्यासाठी ज्या काही आवश्यक परवानग्या आहेत शासनाच्या, ह्या सर्व घेतलेल्या आहेत. परंतु ह्या सर्व परवानग्या घेतल्या असून पण काही जे हितचिंतक आहेत त्यांचं पोटसूळ असं उठलेलं आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल झाली किंवा काय झाले, अशा पद्धतीच्या बातम्या आज मीडियासमोर येत आहेत. परंतु ती पूर्णपणे चुकीची बातमी असून या ठिकाणी कोणत्याही प्रकारे झाडांची कत्तल झालेली नाही, कारण ही वहिवाट ही पूर्वीपासून आहे, तोच रस्ता पुन्हा बनवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जे काही रस्ते बनवण्यात आलेत ते पूर्णपणे फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली बनवण्यात आलेले आहेत. त्यांचे अधिकारी या ठिकाणी वेळोवेळी उपस्थित राहतात, त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कोणत्याही झाडांची कत्तल झालेली नाही. ज्या लोकांना वाटतंय की बाबा आमच्या बा बारा आदिवासी वाड्या आहेत, त्यांना रस्ता नाही आहे, तर त्यांनी शासनाकडे योग्य ते कागदपत्र घेऊन पाठपुरावा करावा आणि योग्य ते दिशादर्शन मार्गदर्शन घेऊन त्यांनी त्यांच्या गावाचे रस्ते करून घ्यावेत. आम्हाला कोणत्याही कुणाची भावना दुखवण्याचा याचा उद्देश नाही आहे, परंतु कोणाला टार्गेट करून कोणाचं काम थांबवण्याचं, आडवं येण्याचं काम अशा हितचिंतकांनी करू नये, ही मी या ठिकाणी त्यांना सूचना करू इच्छितो. विनाकारण कोणत्याही दोन समाजात तेढ निर्माण होईल असं कोणतंही भाष्य या ठिकाणी करू नये अशी मी त्यांना विनंती करतो.
आमदार साहेबांनी आमच्या कामासाठी फार मदत केली.
आणि धनगर आणि ठाकूर असा लोक जातीवाद करून आमच्या रस्त्याला विरोध आणतात, आणू नये.
एकूणच याबाबत वन विभागाचे अधिकारी जंगम यांनी पायवाट असा रस्ता तयार होतोय आणि कुठेही झाडं तोडली नसल्याचं सांगितलंय. एकूणच निसर्ग संपदा टिकली पाहिजे हे खरं आहे, परंतु गावातील नागरिकांना सुखसोयी पुरवणं हे देखील प्रशासनाचा एक भाग आहे. जर स्वातंत्र्याच्या काळानंतर कुठे गावाला रस्ता मिळत असेल तर ते ग्रामस्थांसाठी आणि विकासासाठी एक पाऊल पुढे असं होईल. परंतु येथे जर नियमात रस्ते तयार होत असतील आणि आपल्या गावाला सुविधा मिळत नाहीत म्हणून दुसऱ्याला मिळवून द्यायचं नाही, ही रावणाची भूमिका योग्य नाही. प्रशासनानं जागेवर जाऊन पाहणी करून जर नियमात राहून ग्रामस्थांना रस्ता तयार करून देण्याची गरज आहे. त्यामुळे आता तरी समाजकंटक शांत बसणार का असा प्रश्न उपस्थित राहतोय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.